तर तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे की मला खूप वर्ष ह्या साईडला असं एक साईडला दुखायचं, एकदा उजव्या साईडला आणि डाव्या साईडला, आणि असं दर महिन्यात मला हा त्रास व्हायचा. मी त्याच्यासाठी पेनकिलरची गोळी घ्यायची. असं सतत मला 2-3 दिवस दुखायचंच, पिरियड यायच्या अगोदर किंवा पिरियड आल्यानंतर. मी टेस्ट केल्या, सोनोग्राफी केली, तरी पण मला काही फरकच पडला नाही. डिलेवरी माझी मुलगी झाली आणि मला डिलेवरी नंतर हा त्रास व्हायला लागला. आणि तो त्रास म्हणजे आता माझी मुलगी 17 वर्षाची आहे आणि मला तो त्रास होतच होता. परत माझा पिरियड आता सध्या येत नाहीये. पिरियड माझे बंद झाले तरी पण मला ते दुखायचंच. पण आता नाही, 2 महिन्यात म्हणजे मला बिलकुल दुखलं नाही.
ओके.
म्हणजे मला डॉक्टरांनी सांगितलेलं की तुमचं पिरियडशी कनेक्ट आहे म्हणून पिरियड येतो म्हणून तुम्हाला दुखतं. म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे चला पिरियड येत आहे म्हणून दुखतंय. पाळी आली तरी दुखायचं, नाही आली तरी दुखायचं. पण मी जेव्हापासून 2 महिने झाले मी योगा स्टार्ट केलाय. योगा स्टार्ट केल्यापासून माझं हे दुखायचं पूर्णपणे बंद झालं आणि 2 महिन्यात मी पेन किलर ही गोळी घेतलीच नाही. मला इतकं दुखायचं की मला ते सहनच व्हायचं नाही, मला ती गोळी घ्यावीच लागायची. पण योगा स्टार्ट केल्यापासून मला ते म्हणजे बिलकुल म्हणजे दुखलंच नाही 2 महिन्यात. म्हणून मला मॅमचं thank you म्हणायचं आहे मॅमला की त्यांच्यामुळे मला म्हणजे हे दुखणं माझं पूर्णपणे बंद झालं. आणि खरंच मला म्हणजे इतकं त्रास व्हायचा ना की मला ते सहनच व्हायचं नाही, इतकं मला दुखायचं. ते आता 2 महिन्यात मला बिलकुल दुखलं नाही. मी गोळी म्हणजे घेतलीच नाही. आणि एक वेळ अशी असायची की मला ती पेन किलरची गोळी सतत माझ्या सोबत ठेवावीच लागायची, का तर मला कधीही दुखायला सुरुवात व्हायची. तर हे दुखणं माझं पूर्णपणे बंद झालं, म्हणजे 2 महिन्यात मला त्रासच बिलकुल झाला नाही. त्याच्यासाठी thank you तुमचं. आणि माधुरीताईला पण thank you म्हणायचं आहे, का तर माधुरीताईने मला तुमच्याबद्दल सांगितलं आणि मी योगा जॉईन केला, म्हणून मला माधुरीताईचं पण खूप खूप thank you आणि तुमचं पण खूप thank you म्हणायचं आहे तुम्हाला. Thank you.